तर सध्या चालू व्हायचा एक फोटो काढून घेऊ.
मी संतोष कोल्हे. सलाते सलानाते हा चित्रपट जो 7 फेब्रुवारीला सर्व महाराष्ट्रातल्या थिएटर्समध्ये रिलीज होतो आहे, त्या चित्रपटाचा मी दिग्दर्शक आहे. सगळ्यात आधी सॉरी, आम्हाला इथे यायला पोहोचायला काही कारणांनी खूप उशीर झालेला आहे, त्यामुळे मी आपल्या सगळ्यांची माफी मागतो सगळ्यात आधी. परंतु आमच्या दृष्टीने तुम्हीही तितकेच महत्त्वाचे आहात, म्हणून थोडा जरी उशीर झाला असला आणि तुम्ही इथे आमच्यासाठी थांबलेला असल्यामुळे आमचे सगळे कलाकार आणि सगळी मंडळी तुमच्याशी गप्पा मारायला उत्सुक आहे. सलाते सलानाते हा चित्रपट, याची कथा ही माझी असून पटकथा आणि संवाद, पटकथा ही श्रीकांत बोजेवार आणि तेजस घाडगे यांनी लिहिलेली आहे. संवाद हे श्रीकांत बोजेवारांचे आहे. हा चित्रपट एक वेगळा विषय घेऊन बनवलेला आमचा चित्रपट आहे. हा पूर्ण चित्रपट चंद्रपूर आणि ताडोबा परिसरात चित्रित झालेला आहे. या सिनेमामध्ये वऱ्हाडी भाषा आपल्याला संपूर्ण महाराष्ट्रापर्यंत पोहोचवण्याची संधी या चित्रपटाच्या निमित्ताने आम्हाला मिळालेली आहे आणि वऱ्हाडी भाषेतच हा चित्रपट आम्ही केलेला आहे. या चित्रपटाचं नाव असं का आहे त्याचा उलगडा आपल्याला सिनेमा बघितल्यानंतर होईलच. या चित्रपटातल्या प्रमुख कलाकार छाया कदम आता माझ्यासोबत आहेत, त्या दोन शब्द.
खूपच सिरियस झाला आता. सरांनी खूपच सिरियस केलं.
<laughs> या सिनेमात प्रमुख भूमिका सायंकितची आहे. सायंकित आणि रिचा ह्या दोघांनी खूप उत्तम काम केलंय आणि संतोषने सांगितल्याप्रमाणे वेगळा विषय आहे. आणि विशेष यासाठी पण आहे की आम्ही तो इथे चंद्रपूरमध्ये, ताडोबामध्ये शूट. ओके. <laughs> तर प्रमुख भूमिका सायंकित आणि रिचाची आणि या दोघांनी खूप उत्तम काम केलेलं आहे. वेगळा विषय आहेच आणि वेगळा विषय म्हणजे एक लव्ह स्टोरी पण आहे, त्याला खूप वेगवेगळे अँगल आहेत त्याच्यात, मग राजकारण पण आहे आणि इंटरेस्टिंग आहे. ती वऱ्हाडी भाषेची एक गंमत आहे आणि प्रयत्न केला, नक्की आवडेल. माझी या भूमिका आहे, मी जयश्री बोराडे नावाची एक पोलीस अधिकारी आहे. तर मला वाटतं पहिल्यांदा मी करते काम, तर मलाही खूप गोष्टी शिकायला मिळाल्या. संतोष आणि आम्ही बरेच वर्षापासूनचे मित्रमैत्रिणी आणि त्याने पहिल्यांदा मी माझं झुलवा बघून मला सांगितलं होतं की छाया, तुला ना असा इन्स्पेक्टरचा वगैरे रोल मिळायला पाहिजे आणि खूप वर्षानंतर तो योग आलाय. मला माझ्या भूमिकेवर खूप वेगळं काम करता आलं आणि येस, आता thank you.
Kamat. आणि माझी भूमिका वेगळी आहेच, पण ती सगळ्यांच्या मधली आहे. म्हणजे आत्ताचा तरुण वर्ग आणि तरुण मुलगा कसा असेल की प्रत्येकाला मोठं व्हायचं असतं, श्रीमंत व्हायचं असतं, सगळं म्हणजे सक्सेस मिळवायचं असतो. तर हा पण मुलगा तसाच आहे, तेजस जे कॅरेक्टर आहे. पण घाई जी तो तेजस करतो आणि त्या घाईमुळे गोष्टी कशा बिघडत जातात. म्हणजे त्याला सुरुवातीला सगळं मिळतं, त्याचं प्रेम मिळतं, पैसा मिळत जातो, सगळं मिळत जातं. पण या घाईमध्ये काही चुका होतात आणि त्या चुकांमुळे गोष्ट वेगळी होते. आणि तसा हा खूप सुरुवातीच्या काळात खूप कॉन्फिडंट मुलगा आहे आणि जी हिरोईन असते ती थोडीशी स्टॅमर करत असते, पण नंतर फिल्मच्या सेकंड हाफमध्ये ते सगळं असं क्रॉस जातं आणि तेच इंटरेस्टिंग आहे फिल्ममधलं. क्लायमॅक्स तर कमालच आहे आणि ताडोबातला वाघ आहे. सो मजा येईल फिल्म बघायला तुम्हाला सगळ्यांनाच. मसाला पण आहे. सर म्हणतात की मसाला नाही, पण मी खरं सांगतो, खरंच मसाला आहे. इंटरेस्टिंग फिल्म आहे. आणि म्हणजे पॉलिटिक्स आहे. माझं कॅरेक्टर जे आहे तो पत्रकार असतो, सो पत्रकाराचा पण भाग आहे. पॉलिटिक्स आहे, प्रेम आहे, प्रेमाच्या व्याकरणाची गोष्ट आहे. म्हणजे उथळ पण नाही म्हणता येणार त्या प्रेमाला, कारण बघता बघताना आपल्यालाच काही गोष्टी पण कळतात त्या प्रेमातल्या. अशा बऱ्याच गोष्टी आहेत. आणि छायाताई आहेत, कमाल काम केलेलं आहे. उपेंद्र लिमये सर आहेत, त्यांनी तर म्हणजे बाप बंबाड काम केलेलं आहे. सो प्लीज थिएटर्समध्ये या आणि आमची फिल्म बघा.
प्रयत्न आहे आणि तो खूप चांगल्या पद्धतीने पडद्यावर आलेला आहे. ज्या काही लोकांनी आतापर्यंत ही फिल्म पाहिली त्या सगळ्यांना हे नावही आवडलंय आणि ते समर्पक आहे या गोष्टीला असंच वाटत आलेलं आहे.
आपण चित्रपटामध्ये पत्रकारांना सुद्धा आपण दाखवण्यात आलेलं, ती पण स्टोरी आहे. त्यानंतर जे
आपल्या चित्रपटाचा हिरो पत्रकार आहे.
हा आणि त्या
आजपर्यंत मराठीमध्ये मला नाही वाटत सामना सिंहासन नंतर पत्रकार हा चित्रपटामध्ये हिरो कदाचित आपल्याला दिसला नसेल, पण खूप वर्षानंतर या चित्रपटात पत्रकार हा आपल्या चित्रपटाचा हिरो आहे.
आपण राजकारणाचं सुद्धा मिसळ केलेलं आहे त्याच्यामध्ये, तर आपल्याला मिसळच म्हणावं लागेल, कारण की हा पुणेरी शब्द आहे, म्हणजे मसाला न म्हणता मी मिसळ म्हणेल.
हां,
कारण की असं आहे की आजचं जे राजकारण जे भरकटलेलं आहे त्या भरकटलेल्या राजकारणावरती आपण मिक्स केलेलं आहे काय, की त्यावरती काही स्टोरी तुम्ही टाकली?
नाही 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 नाही. याच्यामध्ये एक सिंपल गोष्ट आहे की एक पत्रकार जेव्हा तो पत्रकार होतो, जेव्हा तो एक साधा व्हिडिओ बनवणारा माणूस असतो तिथून तो पत्रकार होतो आणि पत्रकार झाल्यानंतर त्याच्या आयुष्यात काय काय घडामोडी घडू लागतात. जेव्हा तो एखादी बातमी देतो तेव्हा ती बातमी त्याला कशी घडवावी पण लागते. तो चक्क एक गोष्ट तयार करतो आणि त्याची बातमी करून सुद्धा चॅनलवर टेलिकास्ट करत असतो. सो त्याच्या या प्रवासामध्ये जे राजकारण येतं ते राजकारण या चित्रपटात दाखवण्यात आलेलं आहे. तो राजकारणाचा काय फायदा घेतो स्वतःच्या स्वार्थासाठी तेही अगदी ठळकपणे या चित्रपटात दाखवण्यात आलेलं आहे.
गाणे किती आहेत त्याच्यामध्ये आणि पार्श्वसंगीत कोणाचं आहे?
येस, या चित्रपटात एकही गाणं नाही. हा चित्रपट 2 तास 20 मिनिटाचा आहे. सलग एक गोष्ट सुरू होते, ती तुम्हाला गुंतवून ठेवते आणि एका विशिष्ट क्लायमॅक्सपर्यंत ते तुम्हाला नेऊन ठेवते आणि तिथे त्या गोष्टीमध्ये एक अँटी क्लायमॅक्स घडतो. या गोष्टीत आम्हाला जरी प्रेमकथा असली, जरी नात्याची गोष्ट असली तरी गाण्याची आवश्यकता भासलेली नाही. त्यामुळे या चित्रपटात एकही गीत नाही. पण या चित्रपटाचं पार्श्वसंगीत हे रोहित नागभिडे यांनी केलेलं आहे आणि ते अतिशय आकर्षक पद्धतीने हे पार्श्वसंगीत तुम्हाला ऐकायला मिळणार आहे.
चंद्रपूर या सगळ्या चंद्रपूर ताडोबा या परिसरात घडते, त्यामुळे यातल्या पात्रांची भाषा जी आहे ती वऱ्हाडी आहे.
हं, हं.
आणि आत्ताच आपण मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळाला आहे. ही अभिजात दर्जा मिळवून देण्यामध्ये मराठीच्या सर्व बोलींचा मोठा सहभाग आहे. त्यामुळे एक प्रकारे विदर्भातली आपली जी वऱ्हाडी बोली आहे त्या वऱ्हाडी भाषेचा हा सन्मान आहे. आणि यातली कॅरेक्टर्स जी आहे व्यक्तिरेखा त्या सगळ्या मुंबईचं कॅरेक्टर मुंबईची भाषा बोलते आणि बाकी इथली कॅरेक्टर जी आहे चंद्रपूर ताडोबा परिसरातली ती वऱ्हाडी भाषा बोलते. आणि मी स्वतः याच विदर्भातला असल्यामुळे मला त्याबद्दल जास्त आत्मीयता आहे. आणि ही लिहिताना मला असं वाटलं की मी माझ्याच भाषेतला सिनेमा लिहिताना मला खूप आनंद झाला. तोच आनंद वऱ्हाडातल्या सगळ्या लोकांना हा सिनेमा बघताना सुद्धा होईल याची आम्हाला खात्री आहे.
यां
आपल्याला असं असतं की 2 तास 20 मिनिटाचा सिनेमा आत्ताच दिग्दर्शकांनी सांगितलं आमच्या, तर 2 तास 20 मिनिटं तुम्ही जग विसरलात पाहिजे आणि सिनेमात गुंतलं पाहिजे. तर आम्ही याची 100% खात्री देतो की 2 तास 20 मिनिटं तुम्हाला सगळ्या गोष्टींचा विसर पडेल आणि तुम्ही सिनेमा बघाल. मनोरंजन आणि मनोरंजन करता करता आपल्या आजूबाजूचं वास्तव पडद्यावर दिसावं अशी आपली अपेक्षा असते. त्यामुळे या सिनेमात मनोरंजन आहे आणि मनोरंजन करता करताच तुम्ही जेव्हा ते बघाल तेव्हा लक्षात येईल की हेच सगळं आपण आपल्या आजूबाजूला बघत असतो.
यांनी तोतल्या भाषेचा आपण उपयोग केलेला आहे, तर तुम्हाला काही अडचणी गेल्यात का? आणि शेवटचा प्रश्न असा राहणार आहे की आपल्याला या चित्रपटाच्या माध्यमातून जनतेला काय संदेश देता येईल?
बरं, स्टॅमरिंग शिकताना म्हणजे पहिली गोष्ट तर ही अशी युजल स्टॅमरिंग नाही आहे जे आपण एंटरटेनमेंट फिल्म्समध्ये बघतो की त त त त प प प प प असं नाही आहे. तर आम्ही याच्यावर खूप काम केलं आहे. रियालिटी काय आहे स्टॅमरिंगची, तर आम्ही सायकोलॉजिस्टकडे जाऊन किंवा स्पीच थेरपिस्टकडे जाऊन त्यांच्याकडून ही ट्रेनिंग घेतली की काय असतं, कुठे अडचणी येतात, कुठे का अडखळतं किंवा कुठे जीभ वळते आणि कुठे कसे चेहरे. तर नुसतं तेवढंच नाही, तर माझी एक छोटी मैत्रीण पण झाली होती जी स्वतः स्टॅमरिंग करते आणि तिच्याकडून रादर मी शिकले, रादर ती माझी गुरु झाली. तर ह्यात मला असं वाटतं की it's more about the reality, what actually is happening. आणि नक्कीच तिच्या कडून शिकताना म्हणजे we made sure की ती पण कम्फर्टेबल असावी आणि तिने पण खूप छान कोऑपरेट केलं. सारा खान म्हणून तिचं नाव आहे. पण असं आहे. सो स्टॅमरिंग आणि स्टटरिंग.
थोडं बोलून दाखवा ना. एक डायलॉग.
हॅलो हॅलो, काऊन व तुम्ही बघायला येणार ना फिल्म? काऊन व तुम्ही बघायला येणार ना फिल्म?
संदेश, संदेश.
अरे सर, बोल.
संदेश महत्त्वाचा सिनेमातला असा आहे, आपल्या आजूबाजूला जे वास्तव असतं, ज्या घटना घडत असतात त्या घटना आपल्याला जेवढ्या दिसतात त्यापेक्षा खोल अर्थ त्या घटनांमध्ये असतो. तर तो अर्थ काय असतो आणि काय असावा, आपल्या ज्या कल्पना असतात त्याविषयीच्या, त्या कल्पना वेगळ्या असतात, त्याच्या मागे वेगळ्या घटना घडल्या असतात. आपल्याला एक बातमी दिसते, त्या बातमीच्या मागे 100 कारणं दडलेली असतात. तर ती कारणं नेमकी काय असू शकतात ती या सिनेमात आम्ही दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
Thank you and best of luck.
शेवट सांगतो की सलाते सलानाते हा जसा विदर्भाच्या पार्श्वभूमीवरचा आपला चित्रपट आहे आणि हा 7 फेब्रुवारीला रिलीज होतो आहे, हा श्रीकांत बोजेवारांनी लिहिलेला आहे. तसंच सौभाग्यवती सरपंच अशी एक वेबसिरीज आमची परत विदर्भाच्या पार्श्वभूमीवरचीच वेबसिरीज लवकरच येणार आहे आणि तिचं लेखन श्याम पेटकरांनी केलेलं आहे, म्हणून ते आमच्यासोबत आहेत. Thank you very much.
Thank you sir.
पुण्याला गेलो आणि पुण्याला हा सिनेमा पाहिला आणि त्या सिनेमाच्या प्रेमात पडलो. म्हणजे आजपर्यंत आता जे सिनेमे मराठीमध्ये किंवा नाटक येतं ते upper middle class, middle class मानसिकता कॅटर करणारे विषय घेऊन येतं, नवरा बायको, एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर किंवा हे ते. पण हा चित्रपट खूप वेगळ्या पद्धतीनं टेकिंग झालेला आहे. त्याचं टेकिंगही खूप वेगळं आहे. म्हणजे आता आपण नॅशनल इंटरनॅशनल मीडिया पाहतो नेटफ्लिक्सवर किंवा याच्यावर, तर खूप वेगळं टेकिंग या सिनेमाचं आहे. मी या सिनेमाच्या अक्षरशः प्रेमात पडलो. आता कोणतरी विचारलं हा सिनेमा का पाहायला पाहिजे असं विचारलं होतं एका पत्रकार मित्रांनी. मी असं म्हणेल की हा चित्रपट का पाहायला नको असा प्रश्न तुम्हाला चित्रपट पाहिल्यानंतर पडेल.
प्रत्येक आरतीचा सेपरेट रील होईल असं कर, सगळे एकत्र नको.